त्यांना बोलवलं नाही हा योग्य नाही असं थेट त्यांनी असं म्हटलंय.
नाही, त्याचं कारण असं आहे की त्या जागेवर अनेकांचा डोळा होता आणि ते काही करतील म्हणून आम्ही मुहूर्त पाहून त्या दिवशी, आणि ते मुहूर्त ते होतं आणि मग स्तंभपूजन केलेलं आहे. आणि त्यांना आम्ही फोन केला त्यावेळेस ते उद्धव साहेबांच्या बरोबर होते, म्हणून उद्धव साहेबांच्या बरोबर असल्यानंतर मग तिथून कशाला परत बोलवायचं?
राज्यातलं
पण त्यांचं असं म्हणणं आहे की मला सातत्यानं खैरेसाहेब डावलत असतात असं वाक्य.
नाही, मला माहीत नाही, मला काय माहीत नाही, कारण डावलत असतं तर मग इथपर्यंत ते आले पण नसते.
नाही, अंबादास दानवेंना आता राज्यातलं सर्वात मोठं विरोधी पक्ष नेतेपद दिलेलं आहे. असं असताना सुद्धा ते लोकसभेचं तिकीट मागतायत, त्याचं कारण काय? नाराज आहेत तुमच्यावर, तुम्हाला पाडण्यासाठीच मागतायत का फक्त? नेमकं काय नेमकं?
आता मी काही बोलू शकत नाही, तुम्हीच तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवा आता, मी काहीच बोलणार नाही. कारण मी मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे. आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो, इवन आदित्य साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पण काम करतो मी. बाकी काही मला हे नाही, मी आपलं मी एकनिष्ठ शिवसैनिक आहे, कुठेही गेलो नाही, कुठेही जाणार नाही, हे अनेक वर्षापासून माहिती आहे, उद्धव साहेबांनाही माहीत आहे. मी कधीच कुठे गेलो नाही, म्हणून मी एक दिवससुद्धा, पण आत्ता मला काही मंडळींनी पाडल्यानंतर मी स्वतः या ठिकाणी सांगतो की एक दिवस पण मी घरी राहिलो नाही. माननीय उद्धवजींनी मला दुसऱ्या दिवशीच बोलवलं आणि त्यांनी सांगितलं तुम्ही काम करत राहा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, काम करत राहा. आणि त्या दिवशीपासून मी आजपर्यंत मी पूर्ण पाच वर्ष मी काम केलं, पाच वर्ष मी काम केलं. लोकांनी मला खासदार म्हणूनच त्या ठिकाणी ट्रीट केलं, कारण खासदार म्हणून जे काही मी कामं करत होतो ते त्यांना तेच वाटलं की बाबा आपण खैरे साहेबांकडे जाऊन खैरे साहेबांकडे गेलं काम होतं हे, म्हणून म्हणून माझं काही नाही, जनता म्हणते
तुम्ही एकांगी तुम्ही
गेल्या वेळी तिकीट मिळायच्या आधीच, तिकीट मिळायला नंतर गुरु शिष्याची लढाई सुरू झाली होती. आता तिकीट मिळायच्या आधीच गुरु शिष्य एकमेकांच्या समोर लढाई सुरू करायला लागले.
नाही नाही ठीक आहे ते
कोण कोणाचा गुरु, कोण कोणाचा शिष्य झाला सांगा.
नाही, गुरु मीच आहे त्यांचा आणि शिष्य तोच आहे. कालही मला मातोश्रीमध्ये बोलला होता अंबादास की मी तुमचा शिष्य आहे का नाही, हो, आणि तुमच्याकडे रेकॉर्ड झाले नाही ते, तुमच्याकडे जेव्हा विरोधी पक्षनेता झाल्यानंतर रेकॉर्ड झालेले होते, मग ते जरा बोला ना तुम्ही काय तर
का असं करतात ते? काय?
दानवेंची काय नाराजी आहे तुम्हाला तिकीट मिळालं नाही?
माहीत नाही. आता एक काही नाराजी वगैरे नाही आहे, आम्ही सगळे एकत्र आहोत, एका कुटुंबातले, पारिवारिक संबंधातले, त्याच्यामुळे ते तसं काही नाही. आता कोणी ना कोणी त्यांना असं उलटा प्रश्न विचारला की मग ते उलटा, आता मला कोणी जर एकदम भडकव प्रश्न विचारला तर मी लगेच भड भडकव उत्तर देतो, पण आता जरा शांती शांतता
त्यांनी स्पष्ट सांगितलंय, तुम्ही एकांगी वागताय, एकांगी निर्णय घेता, पक्षात हे चालत नाही म्हणून.
नाही, मी नाही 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 मी कधी एकांगी घेत नाही, मी कधी बोलत नाही, मी कधी एकटा निर्णय घेत नाही. मला माहिती आहे आपल्यावर अंगावर येईल, म्हणून आपल्यावर अंगावर आलं तर मग तसं नाही, म्हणून मी कधी एकांगी निर्णय घेत नाही. पण मी त्या ठिकाणी मी शिवसेना स्थापनेपासूनचा मी आहे, माझा अधिकार पण आहे तेवढा <clears throat> संपूर्णपणे त्या ठिकाणी, पण एकांगी निर्णय घेण्याचा अधिकार नाही आहे, मी सगळ्यांशी बोलून त्या ठिकाणी घेतो. परंतु तुम्हाला मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो की मी अगदी पाहिलं ना तुम्ही साहेबांचा आशीर्वाद आणि साहेबांचा आशीर्वाद आणि त्यावेळेसपासून मी पाच वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, कॅबिनेट मंत्री केलं होतं मला मान्य बाळासाहेब. नंतर दिल्लीत पाठवलं, दिल्लीत पाठवलं, दिल्लीतसुद्धा मी चांगलं काम केलं, वीस वर्ष काम केलं, इतकं चांगलं काम केलेलं आहे. आणि आजही मी म्हणजे मला कुठलंही पद नसताना मी खासदार म्हणून त्या ठिकाणी लोकांनी ट्रीट करून माझं माझ्याकडे कामं करून घेतलेलं आहे.
अंबादास
नाही,
त्यांना एवढं मोठं
दानवे.
अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अशी एक चर्चा आहे की दानवे हे शिंदे सेनेत जाणार.
पद दिलं असताना डिक्लेअर.
मी काही बोलत नाही, मला नाही वाटत, कारण का मला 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 पण बोल बोलला अंबादास आणि त्यानंतर ते यांना पण माननीय संजय राऊत साहेबांनी बोललं की नाही मी कुठे जाणार नाही. आणि आता आपल्या दूरदर्शनमधून पाहिलं मी टी व्हीमधून की मी कुठेही जाणार नाही.
साहेब, उद्धव साहेबाचा तुमच्यावर एवढं प्रेम असताना का डिक्लेअर तिकीट डिक्लेअर का नाही करत तुमचं नाव?
अरे पण तिथं बाकी विरोधी पक्षाचे कोण येतात काय येतात तेही पक्ष नेतृत्व तेही पाहतं ना.
हम्म.
बरं, एक तुमच्या समोर उमेदवार अंबादास दानवे म्हणून असले आणि खरंच ते शिंदे सेनेत गेले तर कसं होईल?
परत बोला.
जर अंबादास दानवे शिंदे सेनेकडनं तुम तुमच्या विरोधात उभे
विरोधात उभे राहिले तर
समोर असतील उभे भविष्यात.
राहिले तर काय होईल?
नाही आता काय अजून माहीत नाही आता काय होईल.
बरं, तुमच्याच पक्षातून तुमच्याच अं, त्यांनी तिकीट मिळवलं आणि तुम्हाला त्यांच्या प्रचाराची वेळ आली खासदारकीसाठी तर काय कराल?
मी शिवसेना प्रमुखांचा कडवट शिवसैनिक असल्यामुळे मी पक्षाचा आदेश मानतो, बस संपलं.
त्यांना तिकीट मिळालं तरी चालेल तुम्हाला?
मी पक्षाचा आदेश मानतो.
ते असं म्हणाले की उमेदवारीसाठी मी दावा याच्यासाठी करतोय की गेली दहा वर्ष मी तिकीट मागतोय. तसं त्यांचं म्हणणं आहे की मी एवढे वर्ष हे केलं ते केलं वगैरे वगैरे. तर तुमचा या क्षणाला दावा काय आहे
कशाबद्दल?
म्हणजे उमेदवारी संदर्भात ते जसं दावा करतायत ना तसं,
उमेदवारी
मला हवी तसं तुमचं काय
मला मी
हा मला हवी म्हणून
म्हणणं आहे का?
मला <clears throat> जनता मला म्हणते, मी मागत नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
जनता म्हणते की त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत खरे साहेब तुम्ही जायला पाहिजे, कारण हे दोन खासदार इथं आहे राज्यसभेचे आणि चुकून निवडून आलेले आहे, ते कोणतंही कोणाचंही काम करत नाही, केलेलं नाही आणि सगळे आपण आपला जिल्हा पाठीमागे गेलेला आहे, म्हणून त्या ठिकाणी तुम्ही हवं असं नागरिकांची मागणी, मतदारांची मागणी, माझी मागणी नाही. निवडून.
चंद्रकांत.